बीडमधील पवनचक्की राजकारण चक्र सुरूच. पवनचक्कीमुळेच देशमुखांची हत्या. वाल्मिक कराड आता घायवळ. पवनचक्कीचे आका. पवनचक्की बीडचे राजकारण आणि देशमुख यांचं हत्या प्रकरण. देशमुखांची हत्या पवनचक्की वादातूनच झाली. बीडच्या मसाजोग येथे 6 डिसेंबरला पवनचक्की प्रकल्पावरून गोंधळ झाला आणि त्यानंतर 9 तारखेला देशमुखांची हत्या करण्यात आली आणि तिथूनच समोर आलं ते म्हणजे पवनचक्कीचं राजकारण आणि त्याच्या आड होत असणारी गुन्हेगारी. वाल्मिक कराड, Nileshghaiwal हे पवनचक्की प्रकरणात कसे आले? त्याआधी हे जाणून घेऊयात की पवनचक्कीचं नेमकं अर्थकारण काय आहे. पवनचक्की म्हणजे वाऱ्यापासून ऊर्जा मिळवणं. पण हा प्रकल्प सुरू करण्याच्या ठिकाणी तेथील भौगोलिक परिस्थिती ही डोंगराळ व हवेशीर म्हणजेच सतत वारा असणारी असते आणि Beed ही या प्रकल्पासाठी उत्तम जागा आहे, म्हणून इथे पवनचक्की प्रकल्प सुरू केले जातात. यातून ग्रामीण जिल्ह्यात औद्योगिकरण होतं, स्थानिक लोकांना कामं मिळतात. आता यात गुंडगिरी आणि खंडणी प्रकरणं वाढत जातात तो भाग आहेच, पण बीडचे अर्थकारण हे पवनचक्की प्रकल्पावर डिपेंड आहे हेही तितकंच खरं आहे. ऑगस्ट 2022 ते जुलै 2024 या काळात Beed जिल्ह्यात 285 पवनचक्क्यांची नोंद झाली आहे. पवनचक्की जिथे उभारायची आहे आधी त्या जागेची पाहणी होते, त्यांची नोंद पुण्यात केली जाते आणि मग त्या जागेच्या शेतकऱ्यांशी करार केला जातो. 10 ते 15 लाख रुपये एक रकमी दिले जातात. महिन्याला 2 लाख रुपये देखील दिले जातात. प्रत्येक कंपनीचा त्यांच्या पॉलिसीनुसार वेगवेगळा करार असतो आणि छोट्या कंपन्यांकडून तेथील स्थानिक लोकांना या प्रकल्पात रोजगार देखील दिला जातो. आणि आता याच अर्थकारणात राजकारण मिसळले आहे. वाल्मिक कराड पवनचक्की प्रकरणामुळे कसे गोत्यात आले ते जाणून घ्या. देशमुखांची हत्या या अशाच पवनचक्की प्रकल्पाच्या वादातून झाली. वाद होता खंडणीचा आणि हत्येचे सूत्रधार होते ते म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांचे साथी. तुम्हाला आठवत असेल तर या हत्येत एक आरोपी होता, तो म्हणजे सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत देशमुखांचा वाद झाला होता. तो वाद होता या खंडणीचा. अवादा कंपनीकडून कराडची 2 कोटीची खंडणीची मागणी होती आणि त्या वादात देशमुख आले आणि त्यांनी स्वतःचा जीव गमावला. वाल्मिक कराडने खंडणीच्या गुन्ह्यात स्वतःला पोलिसांच्या ताब्यात केलं आणि धनंजय मुंडेंनी देखील नैतिकतेच्या नावे मंत्रिपदाचा राजीनामा दिला.
वाल्मिक कराड तर बीडचा आका म्हणून ओळखला जात होता, पण आता या पवनचक्कीच्या राजकारणात एंट्री झालीये ती म्हणजे घायवळची. त्याआधी घायवळची पार्श्वभूमी जाणून घ्या. गँगस्टर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर एक सामान्य, कमी शिकलेला, परिस्थितीने नाडलेला, कधीकाळी उपेक्षित समाजातून आलेला व्यक्ती उभा राहतो. पण निलेश घायवळ याच्या प्रकरणात ही सर्व समीकरणं उलटताना दिसतायत. कारण निलेश हा काही फक्त रस्त्यावर वाढलेला गुंड नाही, तर तो एमकॉम पर्यंत शिक्षण घेतलेला एकेकाळी कॉलेजचा विद्यार्थी आहे. मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड तालुक्यातील राहणारा निलेश घायवळ शिक्षणासाठी पुण्यात आला. इथे त्याची ओळख गजा मारणेंबरोबर झाली. दोघांनी मिळून बांधकाम व्यावसायिकाचा खून केला. या गुन्ह्यात दोघांना 7 वर्षांची शिक्षा झाली आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी त्यांची गुन्हेगारीची वाटचाल सुरू केली. निलेश घायवळ याच्यावर मकोका, खून, जीवे मारण्याचा प्रयत्न, खंडणी, दरोडा, गंभीर दुखापत करणे असे गंभीर स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. घायवळ हा फक्त गुन्हेगारी जगापुरता मर्यादित नव्हता, तर त्याने राजकीय क्षेत्रातही स्वतःचा दबदबा निर्माण केला होता. एकनाथ शिंदे, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार, सुरेश धस यांच्याबरोबरचे निलेश घायवळ यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामुळे लंडनला पसार झालेल्या घायवळवर कुणाचा वरदहस्त होता अशी चर्चा सुरू आहे. लंडनला तो ज्या पासपोर्टवर गेला त्या पासपोर्टवरती पत्ता जो आहे तो अजूनही कर्जत जामखेड तसाच आहे. तो लंडनला जरी असला तरी कर्जत जामखेडमध्ये अजूनही निलेश घायवळ यांचा दबदबा आहे. आता येऊया त्याचा पवनचक्की कनेक्शनकडे. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्की माफियांचा दहशतकारी प्रकार समोर आला आहे. स्थानिक स्तरावर पवनचक्की प्रकल्प सुरू असतानाच काही गुंडांनी कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला केला, वाहनांची तोडफोड केली. ही घटना गुरुवारी रात्री घडली असून अमोल लाखे नावाच्या व्यक्तीने आपल्या साथीदारांसह चांदवड घाट, पिंपरी आणि पाथरूड भागात हा धुमाकूळ घातल्याची माहिती आहे. या हल्ल्यात 6 ते 7 गड्यांची तोडफोड झाली असून कर्मचाऱ्यांना लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. माहितीनुसार पवनचक्की कंपनीचे कर्मचारी आणि वसुली एजंट यांच्यात काही दिवसांपासून वाद सुरू होते. याच वादातून अमोल लाखे आणि त्याच्या साथीदारांनी ही हिंसक कारवाई केली असा अंदाज आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अमोल लाखे याचा संबंध थेट पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्याशी असल्याची माहिती समोर आली आहे. निलेश घायवळ हा पुण्यात अनेक गंभीर गुन्ह्यांसाठी ओळखला जातो. खंडणी, मारहाण, धमकी देणे अशा प्रकारांमध्ये त्याचं नाव अनेकदा पुढे आलं आहे. आता धाराशिवमध्ये लाखे हा घायवळसाठी खंडणी वसूल करत होता का असा संशय व्यक्त होत आहे. Santoshdeshmukh हत्या प्रकरणानंतर Beed आणि आजूबाजूच्या भागात पवनचक्की प्रकल्पांच्या भोवती गुन्हेगारी वाढताना दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर ही घटना घडल्याने पुन्हा एकदा पवनचक्की माफिया सक्रिय झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. या प्रकरणात आता तानाजी सावंत देखील इनडायरेक्टली इन्व्हॉल्व्ह असल्याचं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं आहे. ते नेमके काय म्हणालेत जाणून घ्या. धाराशिवचा नेता कदाचित जे सावंत साहेब आहेत, तानाजी सावंत भाऊ आहेत, ते डिरेक्टली नसतील, पण त्यांच्या परिवारातले काही लोक हे 100% वळलेत. जे येतात, ज्या पवनचक्की असतात तिथे जे काही जमिनी घेतल्या जातात, शेतकऱ्यांना धमक्या दिल्या जातात, त्याच्यामध्ये निलेश घायवळ यांचा आणि स्वतः निलेश घायवळ यांचा तिथं हात आहे आणि त्याला तानाजी सावंतसाहेब स्वतः नाही पण त्यांच्या परिवारातले लोकांचं नक्कीच पाठबळ आहे. त्यामुळे एका व्यक्तीच्या पाठीमागे एवढे मोठे नेते तिथे उभे राहताना आपण जेव्हा बघतो तेव्हा समजतं की यांना गुंडागर्दीमध्ये इंटरेस्ट. पवनचक्की प्रकल्प हे विकासाचं साधन आहे की स्थानिक गुंडगिरीचे नवं केंद्र बनत चाललंय? प्रशासन याकडे गांभीर्याने पाहणार की नाही हा मोठा प्रश्न आहे. कराड, घायवळ यांच्या या पवनचक्की राजकारणात दुसऱ्या कोणत्या देशमुखांचा बळी जाण्याआधी प्रशासन काय पावले उचलेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद.